बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. काल नाशिक जिल्ह्यातली ती बातमी आपण सर्वांनी पाहिली असाल, बागलाणमधली. बागलाणच्या चराईमध्ये ज्यावेळेस नितेश राणेंचा एका कार्यक्रमादरम्यान एका शेतकऱ्याशी सामना होतो, होय मी याला सामनाच म्हणेन, एका शेतकऱ्याबरोबरचा तो प्रसंग आपण सर्वांनी पाहिला असेल. अनेक मीडियाने याला कव्हरेज दिले आहेत, विशेषतः हिंदी मीडियाने सुद्धा याला कव्हरेज दिलेला आहे. मला तमाम मीडियाचे आभार मानायचे आहेत. पण महाराष्ट्रातल्या विशेषतः आपल्या मराठी मीडियाने या प्रसंगाला जसा आहे तसा दाखवायला हवा होता. हा प्रसंग मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, ज्यांनी कोणी हा प्रसंग पाहिला नसेल तर सर्वांना हा प्रसंग सांगतो. काल नाशिकच्या बागलाणमध्ये चराईमध्ये एका कांदा उत्पादक शेतकऱ्याने भर कार्यक्रमामध्ये, म्हणजे भाषण चालू होतं नितेश राणेचं आणि भर कार्यक्रमामध्ये हा कांदा उत्पादक शेतकरी स्टेजवर गेला. त्याने त्या कांद्याचा बनवलेला हार, कांद्याच्या पातीसकटचा, पात असते कांद्याला, पातीसकटचा हार हा त्याने नितेश राणेंच्या गळ्यात घातला. कांदा उत्पादक शेतकरी, कांद्याचा हार, पाहायला गेलं तर ह्याच्यात कुठलाही अपमान नव्हता, कारण कांद्याचा हार खरं तर एक भूषण आहे. तुम्हाला याच्याविषयी काय मी वेगळं सांगणार, विशेषतः आता शेतकरी वर्गातनं मला किती पाहतात मला माहीत नाही खरं तर, कारण शेतकरी वर्गावर जेव्हा जेव्हा आपण व्हिडिओ करतो, शेतकरी वर्गाचे मुद्दे मांडायचा प्रयत्न करतो, ते व्हिडिओ व्हायरल होत नसतात. हा माझा आजवरचा अनुभव आहे. व्हिडिओ व्हायरल हो किंवा न हो, पण विचार पोचणं हे गरजेचं असतं. त्यासाठी आपला एक छोटेखानी प्रयत्न असतो. पण बघा, सावतामाळ्याचं, संत श्री सावतामाळ्याचं उदाहरण घ्या. पांडुरंगाच्या दर्शनासाठी तिकडे पंढरीत जाण्याऐवजी मला माझ्या शेतातलीच कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हे म्हणणारे आपल्याच महाराष्ट्रातले संतश्रेष्ठ श्री सावतामाळी. आता काल त्यावेळेस ज्यावेळेस ती कांद्याच्या पातेसकटची तो जो हार होता तो घातला गेला, त्यावेळेस ह्याच्यात कमीपणा वाटण्याचं कारण ते काय होतं मला माहीत नाही. नितेश राणेंच्या गळ्यात हा ज्यावेळेस हार घातला, खरं तर खालच्या बसलेल्या शेतकऱ्यांना हे किती दिसलं असेल मला माहीत नाही. खरं तर असल्या आयोजकांना एक सूचना आहे की नेता कमीत कमी दिसेल अशा प्रकारची ती व्यवस्था करावी, कारण नेता खालच्यांना दिसतच नव्हता. जे काही असेल ते आयोजक पाहून घेतील. पण ह्या शेतकऱ्याचा ज्यावेळेस हार गळ्यात पडला, त्या शेतकऱ्याने हातामध्ये काही क्षणासाठी माईक घेतला. आपण तो प्रसंग सर्व सोशल मीडियावर आहे, आपण जाऊन पाहू शकता. त्याने माईक घेतला आणि माईकवर हा शेतकरी सुरुवात करणार, म्हणजे त्याने फक्त एक शब्द मला वाटतं बोलला असेल, मी माफी मागतो या सगळ्याची, आणि तो पुढे त्याचं मनोगत ठेवणार होता, त्याचं म्हणणं ठेवणार होता. खरं तर कांद्याची माळ ज्यावेळेस त्याने गळ्यात घातली त्यावरून स्पष्ट होत होतं की हा कांदा उत्पादकांच्या व्यथा तिथे मांडणार होता.
नितेश राणे काही शेतकऱ्याचे मंत्री नाहीत, शेती खात्याशी त्यांचा संबंध नाही, शेतीचा तर दुरान्वये कुठला संबंध नाही. फक्त सरकारमधनं आलेली एखादी व्यक्ती आहे, तिच्या गळ्यात कांद्याचा माळ घालून आपल्या शेतकऱ्यांचं म्हणणं सरकार दरबारी, विशेषतः महाराष्ट्राचं लक्ष या कांद्याच्या प्रश्नाकडे वेधून घ्यावं, हा एकमेव त्यामागचा उद्देश होता. असो, आता नितेश राणेच्या मागच्या बॉडीगार्डने तर मला वाटत नाही त्याला उचललेला आहे, पण एक तिथलाच स्थानिक कुठला तरी हा कार्यकर्ता असावा, जरा तब्येतीने हट्टाकट्टा होता. पोलिसांनीही नाही उचलला, बॉडीगार्डनेही नाही उचलला, पण तिथल्या म्हणजे बघा ना, मी अनेकदा सांगत असतो, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणतात ना, म्हणजे एक वेळ बाप मेला तरी चालेल पण नेता जगला पाहिजे. ही म्हण आहे ना इथे महाराष्ट्रात चांगलीच सार्थकी ठरते. हा शेतकऱ्याचाच पोरगा असणार, एवढा तब्येतीवाला हा जो होता, जो कोणी मागे, हा शेतकऱ्याचाच पोरगा असणार. हा आला, याने त्या शेतकऱ्याला बोलू न देता कवळीत उचलला आणि घेऊन गेला. कवळीत उचलला म्हणजे समजू शकता तुम्ही मला काय सांगायचंय. आपल्याच माणसाने खरं तर हे फक्त एका त्या शेतकऱ्यापुरतं किंवा त्याने उचललं त्याच्यापुरतं लागू नाहीये. समोर हजारो जण बसले होते. खालून मला काही आवाजही मी त्या व्हिडिओमध्ये पाहिले, आवाज येत होते, बोलू दे त्याला, बोलू दे त्याला. ठीक आहे, नाही बोलू दिला त्याला, पण त्याला जर नाही बोलू दिला तर आपण काय केलात? आपण सामूहिकपणे त्या सबंध त्या सभेवर बहिष्कार घालू शकला असतात. शेतकऱ्याचा अपमान झाला होता इथे. बरं, शेतकऱ्याने काय केलं? तिथे येऊन काही कोणाला अपशब्द वापरले, शेतकऱ्याने कोणाला येऊन तिथे काही कोणाला मारहाण केली किंवा कुठल्याही शासकीय प्रोटोकॉलचा काही भंग केला तर नाही केला. जशी एक साध्या फुलांची माळ असते तशी कांद्याची माळ असते, काही फरक नाही पडत. कांद्याची माळ गळ्यात घातल्याने कुणाला काही कमीपणा येण्याचंही काही कारण नाही तिथे. याला ज्यावेळेस उचलून नेला तिथे बघा ना कहर कसा झाला. कहर, मी याला कहर हा शब्द वापरतो. या नेत्याने काय शब्द वापरला नितेश राणेने? हा नितेश राणे म्हणतो, अरे त्याला मारू बिरू नका. वाह, म्हणजे नितेश राणेने खरं तर एखाद्या शेतकऱ्याचा जीवच वाचवला की म्हणायचं. म्हणजे नितेश राणेने जर सांगितलं नसतं कदाचित त्या शेतकऱ्याचा खून झाला असता तिथे कार्यकर्त्यांकडनं, कार्यकर्त्यांनी त्याला संपवून टाकला असता कदाचित यांनी जर सांगितलं नसतं तर. त्याला मारू नका, आपण त्याचं म्हणणं नंतर ऐकून घेऊ, त्याला जाऊ देऊ नका. या तुमच्या सगळ्या टोनिंगमध्ये आम्हाला चांगलंच कळत होतं तुम्हाला नेमकं तिथे काय सांगायचं. ती माळ घालून घेण्याचं तुम्ही जे सगळ्या मीडियासमोर हे चाललंय तुम्हाला माहिती आहे, मीडिया कव्हरेज करते, माळ घालून घेतलीत, पण पुढे त्याला बरोबर तुम्ही काढायला लावलात. काय झालं असतं जर त्या शेतकऱ्याचं खऱ्या अर्थाने जर म्हणणं ऐकून घेतलं गेलं असतं तर? अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रश्न आहेत तुम्हाला इथे. मी अनेक प्रश्न घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्याच्या मालाचा हमीभाव वगैरे दूरच राहिला, शेतकऱ्याच्या मालाचा घातलेला पैसा निघत नाहीये शेतीतनं. 20% निर्यात शुल्क लागलंय, 20%.
<coughs> मी एकदा चेक करतो किती टक्के, 20%, होय 20% निर्यात शुल्क लावताय. लोकसभेत हे प्रश्न उचलले जात नाहीत, विधानसभेत तुमचं हिंदुत्व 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 हे एकमेव बेगडीपणा आणता. इथे कुठेही हिंदुत्व खतऱ्यात नाहीये, मी पुन्हा पुन्हा सांगतो. तो शेतकरी हिंदू नव्हता किंवा तो शेतकरी आतंकवादी होता, त्याला का बोलू दिला नाही? म्हणजे तुम्ही हिंदुत्वाच्या प्रश्ना म्हणजे हिंदुत्वाचे विषय काढत राहायचे, मग नोकरी असो, धंदे असो, बेरोजगारी असो किंवा टॅक्सेसचे प्रश्न असो, महागाई, काही काही शेतकऱ्याचे प्रश्न असो, सगळं सगळं विसरून जायचं. भारतीय जनता पक्षाला निवडून दिलायत ना, मग आता हे सगळं सहन करण्याची आपण ताकद सुद्धा स्वतःमध्ये ठेवली पाहिजे. 2000 शेतकऱ्यांना दिले जातात 3 महिन्यातनं 2000, खुश राहायचं, तोंडाला चिकटपट्ट्या लावायची किंवा दाभणाने शिवून घ्यायचं. त्यानंतर 1500 घरातल्या महिलांना दिले जातात, दाभणाने तोंड शिवून घ्यायची. दाभण चांगलंच माहिती असेल, गोणपाटं शिवायचं ते सुई म्हणतात त्याला, दाभण. आता विचार करा, मारू बिरू नका म्हटले, हा किती म्हणजे कोडगेपणा मला वाटलं त्या शब्दामध्ये. मारू बिरू नका. तुम्ही पहा तो व्हिडिओ, मी तो व्हिडिओ दाखवू शकत नाही काही कारणास्तव, पण तुम्ही पहा जाऊन हे नक्की कुठल्या दिशेने आपण चाललोय. आज आपल्याला बोलू दिलं जात नाही, कवळीत उचलून बाजूला घेऊन गेलं जातं. शेतकऱ्याची ही अवस्था असेल शेतकऱ्याची, तर विचार करा भविष्य कसं असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आपल्याला काय आहे, ह्या सगळ्या समस्या आपल्याला ऐकायच्या नसतात. समोरची माणसं कोणीही उठून गेलेली नाहीत, त्यांना हिंदू मुस्लिमचे मुद्दे असतील, त्यांना गोड वाटत असतील, कारण समोर बसलेला आता हा शेतकरी कांदा उत्पादक असेल तर समोर बसल्यांपैकी कित्येक, कारण त्या त्या शेतकऱ्याने सुरुवात सुद्धा केली, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, भगिनींनो, मातांनो, अशा प्रकारे त्यांनी सुरुवात केली. म्हणजे समोर कांदा उत्पादक शेतकरी बसले असणार का? त्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळतोय का? त्यांच्या कांद्याला काय जर्मनी जपानचा भाव मिळतोय? त्यांच्या कांद्यालाही तोच भाव मिळत असणार की नाही? मग जेव्हा आपल्यातलाच एखादा आपला शेतकरी बंधू ज्यावेळेस ते प्रश्न विचारतो किंवा तो एक छोटेखानी आंदोलन उभं करतो, त्याला तुम्हाला सपोर्ट करायला हवा होता की नव्हता होता हा तुम्ही स्वतःला विचारा. म्हणून मगाशी म्हणालो ना, एक वेळ बाप मेला तरी चालेल पण नेता वाचला पाहिजे. तुमच्यासारखी माणसं तिथे बसून राहिली. कांद्याचे दर रोज <clears throat> रोज घसरत आहेत, रोज घसरत आहेत. आणि नाशिक म्हटलं तर मुळात हा कांदा उत्पादक जिल्हा आहे, काही वेगळे सांगायची मला इथे गरज नाही. <clears throat> तेच जर त्याच्या जागी हिंदू मुस्लिमचा एखादा विषय घेऊन तो बोलायला आला असता ना तो शेतकरी, तर कदाचित त्याला माईक दिला गेला असता की बाबा बोल, तू खूप चांगले मुद्दे उचलतोय, असे मुद्दे हे राष्ट्रासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी हे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तू इथे बोलू शकतोस. बरोबर म्हणतोय मी? माझं काही चुकत असेल तुम्ही नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मी काहीही ते चुकीचं तुमच्या सर्वांसमोर ठेवायचा अजिबात प्रयत्न करणार नाही. बघा, तुम्हाला आणखी पुढे मी काही गोष्टी सांगतो. त्याने माईक घेतला, त्याने माफी मागितली.
त्यानंतर हा म्हणतो मारू बिरू नका, त्याचं म्हणणं ऐकून घेऊ आणि त्याला थांबवून ठेवा. जर तुम्हाला त्याचं म्हणणं जर ऐकूनच घ्यायचं असतं तर तुम्ही त्याला स्टेजवरच बोलू दिला असतात. ठेवू द्या ना, जाऊ द्या. एका नेत्याचा एखादा चांगुलपणा देखील लोकांच्या समोर जाऊ द्या. बघा कशा प्रकारे नेत्याने एका अशा माणसाला शांत केलं जो माणूस मनामध्ये राग ठेवून आला होता, त्याने कांद्याची माळ आणली होती वगैरे वगैरे. जाऊ देऊ ना, जाऊ द्या, तो त्याचा संदेश देखील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. पण नाही, तुमच्या फ्रीडम ऑफ स्पीचवर सगळ्यात पहिली इथे बंदी आणली गेलेली आहे. आता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतला म्हणजे त्याच्यावर काही केसेस नसतील टाकल्या. नितेश राणेसारखा एखादा साधारणसा आमदार महाडच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कशा प्रकारे पोलिसांशी हुज्जत घालतोय, कशा प्रकारे पोलिसांशी बाचाबाची करतोय, आपण सर्वांना मी तो व्हिडिओ दाखवलेला आहे. एक वेगळा व्हिडिओ याच्यावर सविस्तर केलेला आहे मी. विचार करा, आता मंत्री झालेले आहेत. कुठलं ते मंत्रालय? मत्स्य आणि बंदर. खरं तर मत्स्य आणि बंदरांचा या शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी काहीच संबंध नाही, पण तरी देखील सरकारच्या दरबारी ही शेतकऱ्याची भावना पोहोचवणं, तिथे एक गुड जेस्चर दाखवून, एका चांगल्या नेत्याचे गुण दाखवून तिथे त्या शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेणं, या गोष्टी फार गरजेच्या होत्या, ज्या नितेश राणेने केलेल्या नाहीत आणि त्याच्याकडनं अपेक्षा देखील नाही. विचार करा, आता तो शेतकरी किती दिवस आत राहील, त्याचं काय होईल, त्याला खरंच मारहाण झाली आहे का नाही झाली आहे, काय झालंय मला माहीत नाही. पण एका शेतकऱ्याला कशा प्रकारे कवळीत उचलून बाजूला नेलं जातं, म्हणजे तुम्ही इथे आलाय तर आमचंच ऐकायचं, तुमचं बोलायचं नाही, तुम्ही तुमची मतं इथे मांडायची नाहीत. खरंच मला अभिमान वाटतो शिवसेनेचा. ह्या शिवसेनेने कोकणातनं हे फुटके फुगे संपवले होते. आता ठीक आहे, काही कसोटीचा काळ आलेला आहे शिवसेनेच्या वाट्याला. या कसोटीच्या काळामध्ये काही आपल्याच घरभेद्यांनी हे फुटके फुगे पुन्हा फुगवले. काही घरभेद्यांनी, समजू शकता ना तुम्ही, काही घरभेद्यांनी हे फुटके फुगे पुन्हा इथे फुगवले. हे पुन्हा फुटके फुगे फोडायची कामं शिवसेना इमाने इतबारे करेल, ह्यात वाद नाही. पण त्याला काही काळ जाईल शिवसैनिकांनो, एक वेळ जाईल या सगळ्यामध्ये. कोकणातनं ह्या कुटुंबाला हद्दपार केलं गेलं होतं शिवसेनेकडनं संपूर्णतः. या सर्वांमध्ये जान भरण्याचं काम कमळीने केलेलं आहे आणि कमळीच्या मदतीला धावले ते आपल्यातलेच घरभेदी. असो, आज महाराष्ट्रावर ह्या सगळ्या कुटुंबाचं संकट आहे खरं म्हणायला गेलं तर. काल परवा नवं हिंदुत्व ह्यांनी स्वीकारलं. काल परवा 2019 पासूनचे हे हिंदू, बरोबर बोलतोय मी? काही चुकत असेल तर तुम्ही सांगावं मला. 2019 पासूनचे हे हिंदू बरं का, ज्यांच्यामध्ये हिंदुत्व उफाळून आलेलं आहे. आणि कसं असतं, जे बाटलेले असतात ना ते जास्त कडवे असतात, बाटगे जास्त कडवे असतात. हा असलाच प्रकार मला इथे काहीसा दिसतो. हे काल परवा काँग्रेसमधून आलेली ही माणसं, जसं काल तो मला वाटतं अशोक चव्हाणांच्या हातात तो बॅनर मी पाहिला, बाबासाहेबांना 2 वर्ष, 2 वर्ष 2 वेळा इलेक्शनमध्ये कुणी पाडलं वगैरे म्हणणारा तो बॅनर अशोक चव्हाणांच्या हातामध्ये. काँग्रेसने याच्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे म्हणणारे हे दीड एक एक वर्ष झालं नाही अजून काँग्रेसमधून भाजपात येऊन आणि हे हातात बॅनर घेऊन काँग्रेसने स्पष्टीकरण द्यावं. 40-40, 50-50 वर्ष पिढ्याने पिढ्या यांच्या काँग्रेसमध्ये गेल्या आणि हे विचारतात काँग्रेसने स्पष्टीकरण दिलं पाहिजे. हा एवढा आत्मविश्वास जर जीवनात आला ना, जीवन सफल होऊन जाईल खरं तर. बस इतना एवढा हौसला, एवढा आत्मविश्वास जर जीवनात आला ना, जीवन सफळ संपूर्ण होऊन जाईल. ही असली माणसं. काँग्रेसमध्ये असताना हा संघाला हाफचड्डी म्हणणं, गडकरींच्या पुतळ्या, गडकरी पुतळा तोडफोड झाली पुण्यामध्ये, त्याच्याविषयी ह्याने कुणाकुणाच्या बाजू घेतल्या, जरा हे सगळं पहा. ही प्रकरणं, बाबासाहेब पुरंदरेंविषयी काय मत होतं किंवा भिडे गुरुजींविषयी काय मत होतं किंवा सावरकरांविषयी माफीवीर म्हणवणारा हा नितेश राणे, याचे 4-4, 5-5 ट्विट आहेत, अजूनही ट्विटरला ट्विट आहेत त्याचे. ह्या सगळ्या गोष्टी आठवा. मराठा आरक्षण हा फडणवीस नावाचा व्यक्ती देऊ शकतो का? ही सगळी वक्तव्य ह्या व्यक्तीची आहेत. हा काल परवा हे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले हे शिवसेनेला हिंदुत्व शिकवायला लागले आणि महाराष्ट्रामध्ये आपण हिंदुत्ववादी कसे आहोत हे दाखवायला लागले. हिंदुत्व खतऱ्यात नाही आहे, अजिबात हिंदुत्व खतऱ्यात नाही. खतऱ्यामध्ये जर कोणी असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष खतऱ्यामध्ये येतो तेव्हा तेव्हा हिंदुत्व खतऱ्यामध्ये आलेलं असतं. जशा निवडणुका लागतात, निकाल ह्यांच्या बाजूने लागतात, हिंदुत्व सेफ झालेलं असतं पुढच्या 5 वर्षांसाठी. मग ज्यांनी ज्यांनी ह्याला निवडून दिलेलं आहे ना, त्यांनी मग विकासाची नावं घ्यायची नाहीत, त्यांनी प्रगतीचा विषयच काढायचा नाही, त्यांनी आपापल्या मतदारसंघातल्या कुठल्या समस्या मांडायच्या नाहीत, फक्त हिंदुत्व, हिंदुत्व आणि हिंदुत्व याच्यावरच पाहायचं आहे, एवढंच ऐकायचं. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. पाहूया त्या शेतकऱ्याविषयीची माहिती काढण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करणार आहे. नाशिकच्या माझ्या संपूर्ण टीमशी बोलून मी तिकडच्या माहित्या घेण्याचा प्रयत्न करेल. तशी काही गरज वाटली तर शेतकऱ्याशी संपर्कही केला जाईल. मला माहीत नाही नेमकं कसं असेल, पाहेल मी, प्रयत्न करेल नक्की. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, सर्वांनी काळजी घ्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.